श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
मंदार ओरसकर शालेय जीवनातील एक सालस विद्यार्थी, राष्ट्रीय स्तरावरील कबड्डी खेळाडू, पुणे येथील All India Shri Shivaji Memorial Engineering College जीवनातील स्पोर्ट्स जनरल सेक्रेटरी अशा विविधांगी जबाबदाऱ्या पार पाडणारा, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग सिव्हिल आणि त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन इन ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शनमध्ये मॅनेजमेंट केलेला एक युवक, एक गुणवंत, जिज्ञासू, अभ्यासू व सुसंस्कृत सुसंगत व्यक्तिमत्व आणि राष्ट्रीय स्तरावरील कबड्डी खेळाडू अशी त्यांची ओळख. युवा शिवसेना नेते व पर्यटन मंत्री श्री आदित्य ठाकरे व आमदार वैभव नाईक यांच्या कार्याने प्रोत्साहित होत समाजकार्य ते राजकारण असा जीवन प्रवास करणाऱ्या मंदार ओरसकर यांची शिवसेनेच्या मालवण शहर युवासेना प्रमुखपदी एकमताने नियुक्ती करण्यात आली आहे. ते गेली काही वर्षे शिवसेनेशी जोडलेले होते. मंदार यांच्यातील नेतृत्वगुण, चिकाटी, बौद्धिक व कृती इच्छा क्षमता पाहत त्यांची युवासेना मालवण शहर प्रमुखपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. त्यांच्या या नियुक्तीचे युवासेना व सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. Bureau report, Aapli Sindhunagari news, Malvan.